शिवाजी महाराजांच्या नंतर 1857 पर्यंत अखंड युद्धासाठी तत्पर असलेला महाराष्ट्र फसला, त्याचा अर्जुन झाला आणि त्याला इतकं वेगळं वाकडं वळण लागलं. उपास, निषेध, हरताळ अशा मार्गाने स्वातंत्र्य मिळतं असं सांगणारं एक गांडू नेतृत्व या देशाने पत्करलं. महाराष्ट्राने पत्करलं. हे खेळ वाढ अर्जुनाच्या पलीकडे गेलो. मा मनुस्मर युद्धाची याचा विसर पडलेला महाराष्ट्र, हातात सत्ता नाही, काही नाही. म्हणजे एका त्या मुंबईमधल्या खुल्या माणसाला असं वाटलं, नाही नाही, स्वातंत्र्य प्राप्तीनंतर परत तीच वाट चालली. आणि तो आतनं दुखावला, सगळं सोडून टाकलं आणि अशी एक ताकद हो उभी केली की त्याला तोड नाही, जोड नाही, बरोबर नाही, उपमा नाही, तुलना नाही, शब्द नाही. त्यांना कळलं होतं की या सगळ्या महाराष्ट्राला झालेले बाधा आहेत. महाराष्ट्राला बाधा तीन झाले, देशाला तीन झाले बाधा. शेकडो वर्षाच्या लांड्यांच्या गुलामीत राहून आपल्यातलं पुरुषत्व फक्त कन्यापुत्र जन्मान खाल्ल्यासाठी असल्यासारखं मूळ पुरुषत्व, शिवछत्रपतींनी जागा केलेलं पुरुषत्व ते झोपी लागले. ती बाधा म्हणजे म्लेंच बाधा आहे. दुसरी बाधा आहे ती आंग्ल बाधा आहे आणि तिसरी बाधा आहे ती गांधी बाधा आहे. या गांडू बाधेचा हिंदुस्थान बळी आहे, लक्षात ठेवा. नाही चालणार नाही. आणि तो माणूस, तो देव माणूस निश्चय झाला, उठले. बाळासाहेब ठाकरे कामाला लागले. अरे, त्या माणसाने या सगळ्या बाधांची फार निर्मूलन करून टाकण्याची विद्या मोठ्या बुद्धी कौशल्याने वापरून ते समाज जागा केला. आणि एक अजोड अतोड बिनतोड ते अशी तुलना कैशी अशी एक देशभक्तांची, धर्मभक्तांची, स्वतंत्र भक्तांची, नजऱ्या अंतःकरणाच्या सगळ्या पोरांची निर्मिती केली. त्या गोष्टीचा आता नाश झाला याचं दुःख मला अतिशय आहे. बाळासाहेब ठाकरे समाजाला न कळलेलं ते देवाने धाडलेलं मनुष्य आपल्यातनं गेलं. मी बाळासाहेबांच्याकडनं राजकीय कधी बघितलं नाही. हो, नाही बघितलं. आणि बघेल तो शहाणा आहे की पुनरपी या फ्रेंच बाधा, आंग्ल बाधा आणि गांधी बाधा जाळून निश्चय करणारी ताकद हिंदुस्थानमध्ये उत्पन्न होणं आवश्यक आहे.